कनेरच्या मातीतलं रत्न आहे. वडील सभापती आहेत आणि चाप आणि आत्मा अंगावरती जातो. बल्ले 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 बल्ले, ओहो ओहो ओहो. खऱ्या अर्थाने हातनूरकरांनी तो इतिहास करून दाखवला आणि अगदी 13 नंबर पर्यंत संदीप आणि वैभव दोन्ही पलवानांनी महाराष्ट्र केसरीसाठी प्रतिनिधित्व केलं होतं. संदीप सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत होता आणि वैभवने प्रतिनिधित्व केलं होतं. त्या बारकाईनं कुस्तीकडे बघायला लागलेले आहे. अण्णांचं लक्ष धारीसारखं त्या कुस्तीवरती आहे. राजेंद्र शिंदे तात्या साहेब पंच म्हणून अर्जुन पाटील याच कुस्तीला छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिला. 750 वर्षाच्या हातामध्ये तलवार दिल्या. नांगर हाकणारी शेतकऱ्याची पोरं मातृभूमीसाठी लढा तयार झाली. गावातल्या तालमी घुमू लागल्या. अनेक मावळे घराबाहेर पडले. तानाजी मालुसरे, संभाजी कंके, जीवा काशी पडले आणि 750 वर्षाची गुलामी संपली. चलेजावची चळवळ तयार झाली. याच कुस्तीने उठाव केला. क्रांतिसिंह नानासाहेब पाटील सामान्यांच्या जीवनामध्ये वसंत फुलवणे तुरुंग पडून जाणारे वसंतदादा पैलवान होते. ज्या ज्या अन्याय होतो त्या पैलवानांचं चरित्र पाहायला मिळत आहे. गदेने पराक्रम केला, रूपात हजर असतो. तुमच्या माझ्या हातामधनं काम करून घेत असतो. साईडला ठेवून सगळ्यांनी बजरंगबलीचं नाव घ्या. नाम साधन पै सोपे, जळतील पर्वत पापाचे म्हणते. सगळ्यांनी एकदा हात वरती करा आणि बजरंगबलीचा दोघांना माहिती आहे जीवनात संदीप डोक्यामध्ये चालू असेल थोडा कमी आहे. कुछ किए बिना जे जयकार नहीं होती. चला पलवान आता हो, आणि पकड मजबूत केली वैभव मानेने. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. बॅक लावण्याचा प्रयत्न होता वैभव मानेचा. कनेरच्या मातीतलं रत्न आहे. वडील सभापती आहेत आणि चाप आणि आत्मा अंगावरती जातो. बल्ले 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 बल्ले, ओहो ओहो ओहो, आत्मा अंगावरती गेला.